उन्हाळ्यातच नाही तर बऱ्याचदा आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो, कधी कधी अक्षरशः स्वयंपाकाला वेळ देखील नसतो. अशा वेळेला एकच पदार्थ सर्वांच्या घरी बनला जातो, तो म्हणजे खिचडी. आणि या खिचडीची चव द्विगुणित वाढवणारा त्याचसोबतचा पदार्थ तो म्हणजे चमचमीत गोड आंबट चवीची कढी. आज आपण या दोन्ही रेसिपी एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग लगेचच वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण मिक्स डाळींचा वापर करून खिचडी बनवणार आहोत. त्याकरिता एक कप वजनी प्रमाणात दोनशे ते अडीचशे ग्रॅम बासमती तांदूळ घेतलाय. घरगुती तुम्ही इतर कोणताही तांदूळ घेऊ शकता, फक्त तांदूळ हा जुना असावा. सोबतच घेऊयात पाव वाटी तूर डाळ, पाव वाटी मसूर डाळ आणि पाव वाटी मुगाची डाळ. या डाळींचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. जरीही तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये खिचडी खात असाल तरी देखील या मिक्स डाळींचा वापर केला ना तर तुमचं जेवण सकस आहारा पद्धतीचं बनलं जाईल, कारण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने आणि पोषक तत्वे आहेत जे शरीरासाठी खूपच महत्त्वाचे आहे. आता खिचडी बनवायला घेऊयात. त्याकरिता कुकरमध्ये साधारणतः तीन ते चार चमचे तेल गरम होण्याकरिता ठेवलंय. तेल हलकंसं गरम झालं की एक स्टार फूल, चार मिरी, चार लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि तीन ते चार तमालपत्रे टाकूयात. अगदी कमी गॅसवर आणि एकदम कमी तापलेल्या तेलामध्ये हे खडा मसाले परतवून घ्यायचे, जेणेकरून याचा सुगंध जाणार नाही आणि मसाले करपणारही नाही. सोबतच एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे छान असे फुलेपर्यंत तळून घेतलेले आहेत. आता एक वाटी उभ्या आकारामध्ये चिरलेला कांदा टाकूयात. आता हा कांदा आपल्याला एकदम कमी गॅसवर सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने कांदा परतला गेलाय. आता टाकूयात बारीक चिरलेला एक मध्यम साईजचा टोमॅटो. टोमॅटो छान असा मऊसूत आणि पटकन शिजला जावा याकरिता चवीनुसार मीठही टाकलंय. आणि आता हे संपूर्ण साहित्य आपण छान असं एकदम कमी गॅसवर परतवून घेऊया. खिचडी चवदार होण्याकरिता आपल्याला संपूर्ण साहित्य व्यवस्थित परतलं जाणं महत्त्वाचं असतं. सोबतच एक मध्यम साईजचा बटाटा, थोडेसे बीन्स आणि एका मोठ्या आकाराच्या गाजराचे लांब लांब आकारामध्ये काप करून टाकलेले आहेत. सोबतच टाकूयात एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट. यासोबत इतरही आवडीच्या भाज्या वापरू शकता. आता मात्र आपल्याला या भाज्या जास्तच परतवायच्या नाहीये, नाहीतर मग या जास्तच सॉफ्ट बनेल आणि ते खिचडी खाताना छान लागणार नाही, कारण तांदूळ शिजताना देखील या भाज्या शिजणारच आहेत. थोडीशी कढीपत्त्याची पानेही टाकलेली आहेत. आता मसाले टाकणार आहोत. त्याकरिता दोन चमचे दही घेतलंय. यामध्ये टाकूयात अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, दीड चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट आणि अर्धा चमचा काळं तिखट आणि टेस्टकरिता एक चमचा बिर्याणी मसाला. कोणताही विकतचा मसाला तुम्ही वापरू शकता.
यामध्येच दोन ते तीन चमचे पाणी टाकूयात. आपण या ठिकाणी जे दही घेतलेलं आहे ते रूम टेम्परेचरवरचंच आहे आणि सोबतच फ्रेश आहे, ही मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आता हे मिश्रण टाकत असताना गॅसची फ्लेम आपल्याला एकदम कमीच ठेवायची आहे, म्हणजे मग दह्याची प्रोसेस अगदी व्यवस्थित होईल, याची टेस्ट मेंटेन राहील आणि सोबतच दही फाटणार देखील नाही. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य आता तेल सुटेपर्यंत छान असं परतवून घेऊयात. अगदी मस्त अशी ग्रेव्ही तयार होते. ही ग्रेव्ही जर तुम्ही चपातीसोबत खाल्ली ना तर देखील खूपच चविष्ट आणि भन्नाट लागते. फक्त एवढंच आहे की यामध्ये थोड्याशा भाज्या या कच्च्या असतात, साधारणतः पन्नास टक्क्यापर्यंत, पण स्पेशली मला ही ग्रेव्ही खायला खूपच आवडते. तर बघा अगदी काही मिनिटांमध्ये आपले मसाले व्यवस्थित परतले गेले, छान असं याला तेल सुटलं होतं. आता मगाशी जे तां डाळ तांदूळ आपण धुवून ठेवलेले होते ना ते टाकूयात. बघा धुवून ठेवल्यानंतर हे थोडेसे ओले तर आहे पण अगदी छान असे कोरडे आहेत. आता हे आपण या मसाल्यांमध्ये अगदी छान असे व्यवस्थित परतवून घेणार आहोत, जोपर्यंत तांदळाला एका प्रकारची तेलाची कोटिंग होत नाही तोपर्यंत. त्यामुळे यावर झाकण ठेवूयात आणि फक्त एका मिनिटाकरिता वाफ काढून घेऊयात. तर बघा एक मिनिटानंतर झाकण खोलून बघते, अगदी हलकीशी वाफ धरली गेली होती. डाळ तांदूळ या मसाल्यांमध्ये व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण टाकूयात पाणी. तर पाणी या ठिकाणी आपल्याला कोमटच वापरायचं आहे. डाळ तांदळाच्या दुप्पट पाणी वापरणारे, तर पावणे दोन कप आपलं संपूर्ण साहित्य होतं, त्या प्रमाणात साडेतीन कप पाणी मी कोमट करून घेतलेलं आहे. आता संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यावेळेला जर तुम्हाला वाटलं मीठ कमी आहे तर टाकू शकता. मला थोडंसं क-, कमी मीठ वाटत होतं म्हणून मी अर्धा चमचा मीठ टाकलंय. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आता झाकण लावून एक शिट्टी फुल गॅसवर तर उरलेल्या दोन शिट्ट्या मध्यम गॅसवर काढून घेते, कारण यामध्ये आपण डाळी टाकलेल्या आहेत तर त्या देखील अगदी व्यवस्थित शिजल्या जायला हव्या. आता आपली खिचडी शिजतीये तोपर्यंत कढी बनवायला घेऊयात. त्याकरिता अर्धा कप फ्रेश आणि रूम टेम्परेचरवरचं दही घेतलंय. सोबतच टाकूयात दोनच चमचे बेसन पीठ. बेसन पीठ कमी वापरा, जास्त वापरलं तर कढी घट्ट होते. पाव चमचा हळदही टाकली आहे आणि आता गरजेनुसार यामध्ये पाणी टाकून घेते. पाणी हे एकखटी याच वेळेला टाका जेवढी तुम्हाला कढीची कन्सिस्टन्सी हवी आहे त्या प्रमाणात. आता हे मिक्सरला फिरवून घेऊयात. एवढ्या वेळात आपल्या कुकरच्याही तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करूयात आणि कढीच्या फोडणीची तयारी करूयात. कढाईमध्ये दोन चमचे तेल गरम होण्याकरिता ठेवले. तेल हलकसं गरम झालं की लगेच टाकूयात एक चमचा मोहरी. मोहरी थोडी जास्त टाका, कढी दिसायला छान दिसते. अर्धा चमचा जिरेही टाकूयात. जिरे देखील छान असे फुलू द्यायचे आहेत.
सोबतच दोन लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. हिवाळ्याचे दिवस असेल तर दालचिनी पूड टाकली तरी देखील चालेल. आणि सोबतच लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. तर साधारणतः तीन हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या होत्या. पाव चमचा मेथीचे दाणे, हे टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण कढीला टेस्ट मस्त येते. थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकूयात आणि कढीपत्त्याच्या देठाचा थोडासा भागही टाकायचा, यामुळे कढीला सुगंध फार छान येतो, कारण या काड्यांमध्येच जास्त अर्क असतो. संपूर्ण साहित्य छान असं परतवून घेते. आता लगेचच आपल्याला कढीचं तयार करून घेतलेलं मिश्रणही टाकायचंय. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवा आणि साधारणतः अर्धा कप पटकन पाणी घेऊन ते मिक्सरमध्ये टाकून थोडंसं विसळून यामध्ये टाकते. यावेळेला घाई करायची आहे, कढीची कन्सिस्टन्सी तुम्हाला आत्ताच बघून घ्यायची आहे, कारण जर जास्त वेळानंतर तुम्ही यामध्ये पाणी टाकलं ना तर कढीची चव पांचट येते, बेचव होते. आता याला अधूनमधून हलवत एकदम कमी गॅसवर उकळी काढून घेऊयात. तर बघा काही वेळानंतर आपल्या कढीला छान अशी उकळी आली आहे. रंग बघा काय छान आलाय, मस्त पिवळसर रंग दिसतोय, कारण आपण फोडणीमध्ये हळद न घालता दह्याच्या मिश्रणात हळद घातली होती. आता सर्वात शेवटी चवीनुसार मीठ आणि एक चमचा गूळ टाकलाय. गुळाऐवजी साखरही टाकू शकता आणि गूळ साखर दोन्ही नसेल वापरायचं, नाही टाकलं तरीही चालेल. फक्त एक ते दोन मिनिटे उकळू द्यायचं आहे आणि लगेचच गॅस बंद करून कढी सर्व करायची आहे. त्यापूर्वी यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. तयार आहे आपली आंबट गोड चवीची चमचमीत कढी. कढी अतिशय भन्नाट तयार झाली आहे, कारण यामध्ये आपण थोडेसे खडा मसाले देखील वापरले, त्यामुळे या कढीचा सुगंध आणखी जास्त द्विगुणित झाला आहे. आता इकडे आपला कुकरही थंड झाला आहे, कुकर खोलून बघूयात. वाह, मस्तच खिचडी देखील अगदी परफेक्ट तयार झाली आहे. मस्त दाणेदार दिसतीये, मोकळी सुटसुटीत दिसतीये. लगेचच सर्व करायला घेऊयात. आपला संध्याकाळचा तयार होणारा झटपट मेनू तर या ठिकाणी तयार झालाय. खूपच पौष्टिक आहे, त्यामुळे इतर स्वयंपाक बनवण्याची गरजही नाहीये. कढी खिचडी सोबतच पापड, थोडासा कांदा, लोणचं, अतिशय भन्नाट मेनू तयार होतो. टेस्ट करून बघूयात.
आपण जेव्हा कधी कढी खिचडी बनवतो त्यावेळेला खिचडी तर अगदी व्यवस्थित जमून येते, मग प्रश्न येतो तो कढी सोबत. ही कढी बऱ्याचदा फाटते किंवा बेचव बनते, घट्टसर बनते. त्याकरिता आपल्याला काही महत्त्वाच्या टिप्स लक्षात ठेवायच्या आहे. सर्वात पहिली आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे प्रमाण अगदी परफेक्टच घ्या. दही हे जास्त जुनही नसावं. ज्या वेळेला दही बेसन पिठाचं आपण मिश्रण बनवत असतो ते मिश्रण जर तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तर त्यामध्ये एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी येते आणि यामुळे कढी फाटत देखील नाही किंवा त्यामध्ये थोडे थोडे जे क्रिस्टल्स तयार होतात ते तयार होत नाही, एकसंध तयार होते.
बऱ्याचदा कढी घट्टसर होते. याकरिता तुम्हाला पाण्याचं प्रमाण देखील अगदी परफेक्ट घ्यायचं आहे आणि ज्या वेळेला तुम्ही मिश्रणामध्ये पाणी टाकतात ना त्यावेळेला ते एकाच वेळेला संपूर्ण टाका. जेवढी तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढं एकाच वेळेला टाकू शकता, कारण जर तुम्ही जास्त वेळानंतर पाणी टाकलं तर ही कढी बेचव बनते आणि बऱ्याचदा आपली कढी फाटते. त्याकरिता सर्वात महत्त्वाच्या दोन टिप्स आहेत. एक म्हणजे तुम्ही गॅसची फ्लेम ज्या वेळेला कढी बनवत असतात त्यावेळेला कमीच ठेवायची आहे, एकदम कमी आचेवरच आपल्याला या कढीला उकळी काढून घ्यायची आहे. आणि दुसरी टिप्स म्हणजे कढी बनल्यानंतर सर्वात शेवटीच तुम्हाला यामध्ये मीठ आणि गूळ टाकायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता. तर तुम्हाला आजच्या या कढीबद्दलच्या टिप्स कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या एखाद्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.